नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्यासाठी एक केंद्र सरकारची जाहिरात या ठिकाणी निघालेली आहे. खरं म्हणजे शॉर्ट नोटीस आलेली आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात होते चौदा नऊ आणि एकवीस नऊ अशा दोन तारखा आहेत. अकरा हजार जागांची ही भरती आहे. याची शॉर्ट नोटीस आपण बघणार आहोत, कोणत्या पदासाठी किती जागा, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी किती आणि अंडर ग्रॅज्युएटसाठी नाही, ग्रॅज्युएशन आणि अंडर ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटसाठी जागा किती आहेत. नॉन टेक्निकलची ही रिक्रुटमेंट आहे. आर आर बी ची एन टी पी सीची ही या ठिकाणची जाहिरात असणार आहे. बारावी पास पदवीधर केंद्र सरकारची ही नोकरी आहे. काय आहे आपण समजून घेऊया. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला वेगवेगळ्या जॉबचे अपडेट्स पाहिजे असेल तर रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या सगळ्या पीडीएफ्स भेटणार आहेत. एक्झाम अपडेट नावाचं तुम्हाला एक आपण तिथे फोल्डर बनवलेलं आहे, जॉब अलर्ट नावाचं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या सगळ्या पीडीएफ बघू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. बघा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा हा जॉब आहे, मिनिस्ट्री ऑफ रेल्वेचा आहे. Railway recruitment boards R R B ची ही जाहिरात आहे. सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस जी आहे या ठिकाणी त्याच्या अंतर्गत या ठिकाणी हे नोटिफिकेशन आहे. Recruitment of the non technical popular categories म्हटलेलं आहे. एन टी पी सी असा शब्द त्याला वापरला जातो. आणि graduation and under graduate post या ठिकाणी आहेत. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी वरच्या पोस्ट आहे आणि ग्रॅज्युएशन वरच्या पोस्ट आहे. Applications are invited from eligible candidates for following post non technical popular categories in the labels below. Application complete in all respect must be submitted online only. फक्त ऑनलाईन तुम्हाला हे फॉर्म भरता येईल. डिटेलसाठी तुम्ही या ठिकाणी हे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला भेटणार आहेत, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे पुढचा, म्हणजे डिटेलमध्ये तुम्ही ही जाहिरात आपल्या त्या व्हिडिओमध्ये बघू शकतात आणि याची पीडीएफ सुद्धा abhyas katta या टेलिग्राम चॅनलला बघता येईल. बघा, इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत. पहिल्या ज्या ग्रॅज्युएट पोस्ट आहे ना त्याबद्दल आपण बोलूया. चौदा नऊ दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी हे ऍप्लिकेशन सुरू होणार आहे तेरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत. म्हणजे तुमच्याकडे एक महिना आहे पूर्ण फॉर्म भरण्यासाठी. मित्रांनो, सुवर्ण संधी महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. हा, आता याचा सिलेबस काय असेल, याची बुक लिस्ट, याचा स्टडी कसा करायचा, याची व्हिडिओ मी पुढे घेऊन येत राहणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर कंटिन्यू करत राहा, बघत राहा, तुम्हाला सगळे अपडेट भेटत राहतील. आणि मी महाराष्ट्रातले निघणारे जॉब आणि केंद्र सरकारची एकही भरती सोडत नाहीये. प्रत्येक जाहिरात किंवा नवीन पद मंजूर, रिक्त पद, सगळ्यांचे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी देत असतो. बघा, नेम काय, पोस्ट कोणकोणते आहे. चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरची पोस्ट आहे. पे लेवल जे आहे सातव्या वेतन आयोगानुसार फाईव्ह सिक्स पे लेवल या ठिकाणी आहे. चौतीस चारशेचं पे लेवल आहे. बी टू मेडिकल स्टँडर्ड आहे. अठरा ते छत्तीस वय असणार, ते सगळ्यांसाठी सेम आहे. सतराशे छत्तीस पोस्ट या ठिकाणची आहे बघा तिकीट सुपरवायझरच्या. आणि या ग्रॅज्युएशनच्या पोस्ट आहेत.
पुढचा मुद्दा, स्टेशन मास्टर जे आहे नऊशे चौऱ्याण्णव पोस्ट या ठिकाणी आहे, चौतीस पाचशे इनिशियल पे आहे. गुड्स ट्रेन मॅनेजरच्या या ठिकाणी तीन हजार एकशे चौवेचाळीस पोस्ट आहे, एकोणतीसशे एकोणतीस हजार दोनशे हे इनिशियल पे आहे, मॅक्झिमम छत्तीस वर्षे वय. पुढे junior account assistant cum typist म्हटलेला आहे. थोडक्यात थोडंसं टायपिंग संदर्भातला हा जॉब असणार आहे, पंधराशे सात पदं आहे. आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट म्हटलेलं आहे, तिथे सातशे बत्तीस. आता हे ग्रॅज्युएट पोस्ट म्हटलंय, ग्रॅज्युएशन प्लस मला वाटतं या टायपिस्टच्या थोडंफार टायपिंगचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी हे असणारे क्रायटेरिया तो मी सांगेलच. पुढचा मुद्दा, upper limit includes a relaxation of three years in age beyond the prescribed age limit म्हटलेला आहे. तो एक मुद्दा आहे कोविड एकोणतीसच्या पॅन्डेमिकचा. दुसरा अंडर ग्रॅज्युएट पोस्ट म्हणजेच बारावी वरच्या पोस्ट कोणत्या आणि किती, हे फॉर्म सुरू होत आहेत एकवीस नऊ पासून वीस दहा पर्यंत. आता याच्यामध्ये जे तिकीट क्लर्क नावाचं पोस्ट आहे, कमर्शियल कम तिकीट क्लर्क, तर या या ठिकाणी पगार तुमचा एकवीस सातशे हे इनिशियल पे हा, याच्यामध्ये महागाई भत्ता वगैरे सगळं मिक्स करून तुमचा पगार हा बराच वाढतो. पुढे अठरा ते तेहतीस वय, अंडर ग्रॅज्युएट आहे, तेहतीस मॅक्झिमम आहे, दोन हजार बा बावीस एवढी पदं या ठिकाणी आहेत. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्टच्या या ठिकाणी तीनशे एकसष्ट जागा आहेत, एकोणीस नऊशे इनिशियल पे आहे. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टच्या नऊशे नव्वद जागा या ठिकाणी आहेत आणि ट्रेन ट्रेन्स क्लर्क जे आहे याच्या बहात्तर जागा आहे, म्हणजे चौतीसशे पंचेचाळीस जागा बारावीच्या क्रायटेरियावर या ठिकाणी तुम्हाला आहे. आता एज एक एक पंचवीसला या ठिकाणी तुमचं गृहीत धरले जाणार आहे, तो एक मुद्दा लक्षात घ्या. स्टँडर्ड ऑफ मेडिकल फिटनेस जे आहे त्यासाठी तुम्हाला डिटेल वेबसाईटवर ही जाहिरात भेटणार आहे, त्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवतो आहे. टी सी एस I B P ची या ठिकाणी आपण एक सरळ सेवा बॅच चालवली आहे, आपण तिला कंटिन्यू करतोय आणि तुम्हाला या सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुम्हाला एस एस सी आपण घेतोय, जीडी घेतोय, लिपिक टंकलेखक टंकलेखक घेतोय आणि ही जी रेल्वे भरती आहे का याची मराठीतून ज्यांना तयारी करायची आहे ना त्यांच्यासाठी बॅच बेस्ट आहे abhyas katta ऍप्लिकेशनवरती, कारण तुम्हाला इतर अनेक परीक्षा सरळ सेवेच्या देता येईल आणि त्यासाठी ही बॅच उपयुक्त ठरणार आहे. चला, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होत असेल तर लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.